तर नमस्कार मित्रांनो, जसे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पंढरपूरमधील विठ्ठल मंदिराचं पूर्णपणे दर्शन घेतलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंढरपुराहून तुळजापूरला जाणार आहे की जिथे तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. तुळजापूरला जाताना हा रोड आपण बघू शकता, एखाद्या घाटाप्रमाणे हा रोड आपल्याला पाहायला मिळेल. इथे आल्यानंतर प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन झाले, त्यांना वंदन करून आम्ही पुढे निघालो. तर मित्रांनो, जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, वीकेंड असल्यामुळे भरपूर गर्दी आहे आणि इथे तुळजापूरमध्ये देखील प्रचंड गर्दी आपणास पाहावयास मिळेल. तर मित्रांनो, आता आपण जे बघत आहात ते मंदिराचं मेन प्रवेशद्वार आहे, राजे शहाजी महाद्वार. मित्रांनो, या राजे शहाजी महाद्वारवर तुळजाभवानीचे जे 9 अवतार आहेत, नवदुर्गा, त्याचे निऑन लाईटमध्ये लाइटिंगमध्ये अवतार दाखवलेले आहेत. मित्रांनो, या महाद्वारमधून मी आत मंदिरामध्ये निघालो. आतला मंदिरामधील जो परिसर आहे तो आपणास इथे पाहावयास मिळेल. मित्रांनो, आता मी आत देवीचे दर्शन घेण्यासाठी गेलो. आता मी सध्या दुसऱ्या मजल्यावर आहे. दुसऱ्या मजल्यावर आपल्याला ते बघायला मिळेल गर्दी किती आहे ती. दुसऱ्या मजल्यावरून खाली पहिल्या मजल्यावर जायचं असतं आणि मग तिथून पुढे गाभाऱ्याकडे जाण्याचा मार्ग आहे. इथे पण आपण बघू शकता मित्रांनो, किती गर्दी झालेली आहे देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, नाही म्हटलं तर दुसऱ्या मजल्यावरून पहिल्या मजल्यावर आणि त्यानंतर मग गाभाऱ्यात देवीचं दर्शन घेण्यासाठी जी रांग लागलेली तिथेच आम्हाला एक जवळपास 2 तास लागले. तर मित्रांनो, इथे देखील आतमध्ये गाभाऱ्यामध्ये देवीचं व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी परवानगी नव्हती, त्यामुळे मला इथे व्हिडिओ शूटिंग करता आलं नाही, त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो. तर मित्रांनो, आपण या मंदिराचा बाहेरचा परिसर इथे बघू शकता कसा आहे तो. इथे गर्दी पण भरपूर आहे. तर मित्रांनो, या मंदिराचं बांधकाम आपण बघू शकता, अतिशय कोरीव आणि रेखीव बांधकाम केलेलं आहे. अगोदरच्या काळातले हे बांधकाम असल्यामुळे अगदी भक्कम बांधकाम आहे.
तर मित्रांनो, हा होता devdarshanचा पार्ट दुसरा, ज्यामध्ये आपण तुळजापूरमधील तुळजाभवानी आईचं मंदिर बघितलं. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर बघणार आहोत. आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.